उन्हाळ्यात मस्त चटपटीत असं खावंसं वाटतं, तर मग चला बनवूया चटपटीत रगडा पॅटिस. रगडा पॅटीसची रेसिपी अगदी सोपी आहे. तर आपण बनवूया आधी रगडा. रगड्यासाठी एक पाव पांढरे वाटाणे घेतले आहे, ते स्वच्छ धुवून रात्रभर भिजू घालूया. तुम्ही बघू शकता वाटाणे भिजून छान फुगले आहेत. आता वाटाण्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढायच्या. आता रगड्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेऊ. ग्रेव्हीसाठी टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण घेतला आहे, याची आपण पेस्ट करून घेऊ. कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करून सर्व वाटण यामध्ये टाकायचे आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता यामध्ये दीड चम्मच तिखट, एक चम्मच मीठ, थोडी हळद, एक चम्मच धनेपूड, जिरेपूड. रगडा चवदार होण्यासाठी एक चम्मच छोले मसाला टाकूया. सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये टाकून छान भाजून घ्यायचे आहे. ग्रेव्ही असो वा मसाले, तेलात छान परतून घ्यायचे. त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. मसाले शिजून ग्रेव्हीला छान असा टेक्स्चर आला आहे. आता शिजलेले वाटाणे यामध्ये टाकूया. वाटाणे ग्रेव्हीमध्ये आठ ते दहा मिनिट छान शिजू द्यायचे. रगड्याची ग्रेव्ही आपल्याला पातळ हवी आहे, म्हणून एक ग्लास गरम पाणी यात टाकूया. पाच एक मिनिटानंतर बघा परफेक्ट रगडा तयार झाला आहे. आता बनवूया आलूचे पॅटीस. पॅटीससाठी एक किलो आलू शिजवून घेतले आहे. आलू कुकरमध्ये शिजवताना दोन किंवा तीनच शिट्ट्या करायच्या. आलू किसून किंवा मॅश करून घ्यायचे. आता यामध्ये तिखट, मीठ, हळद, धने जिरे पूड, एक चम्मच मॅगी मसाला टाकू. सर्व मसाले छान मिक्स करून घेऊया. एवढ्या आलूच्या प्रमाणात अठरा ते वीस पॅटीस तयार होतात. हातावर थोडे तेल लावून अशा प्रकारे पॅटीस बनवून घेऊ. कोणतेही पदार्थ असो, आवडीने आणि प्रेमाने बनवाल तर नक्कीच छान बनतील. पदार्थ करताना त्याची पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्याला जड जाणार नाही. हे बघा पॅटीस छान तयार झाले आहे. यांना आता शालो फ्राय करून घेऊ. तवा गरम करून तेल ग्रीस करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. पॅटीस दोन्ही बाजूने पलटवून हलके हलके शालो फ्राय करून घ्यायचे.
पॅटिस आता परफेक्ट तयार झाले आहे. चला आता रगड्यासोबत सर्व करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने रगडा पॅटिसची रेसिपी मी इथे शेअर केली आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. इथे आपला रगडा तयार आहे, पॅटिस पण तयार आहे. रगडा पॅटिससाठी महत्त्वाची आहे चिंचेची चटणी. चिंचेच्या चटणीची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टाकली आहे. चिंचेच्या चटणीमुळेच ह्या पदार्थाची चव वाढते. आणि गार्निशिंगसाठी शेव आणि बारीक चिरलेले कांदे पण तयार आहे. चला तर मग आता थांबायचं कशाला, प्लेटमध्ये घेऊया रगडा. रगड्यावर पॅटिस ठेवायचे आहे. नंतर पॅटीसवर रगडा घालायचा आहे थोडासा. बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर, चिंचेची चटणी आणि बारीक शेव. अशा प्रकारे रगडा पॅटीसची प्लेट छान सर्व करून घेतली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. वाव, मस्त. पाहूनच माझ्या तर तोंडाला पाणी सुटले. अरे एक चीज डालना तो मैं भूल ही गई, वो है आप सबका प्यार. तो बस जल्दी से हमारे चॅनल को सबस्क्राईब कीजिए. माझी रगडा पॅटीसची रेसिपी आवडली का कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी एस आर के फॅन्स किचनला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.